तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे आंबे येथील आंबे हातवी, जुन्नर तालुक्यातील आंबे इथे. इथं आहेत मॅजिकल स्टोन ज्या नावाने ओळखलं जातं ते जे स्टोन आहेत ते तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता. आणि माझ्यासोबत आहे विकास. विकास आणि मी आलोय इथं. कृपया जास्त मारू नका असं इथं दिलेलं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता कंपाऊंड केलेलं आहे तयार, पण आपण जरा वाजून बघू त्याचा आवाज. आणि हा हा बघा, हा ओरिजिनल दगड खडक, आणि या दगडाचा आवाज बघा, या दगडाचा पण हे असं एक खेळ आहे. तर कसे वाटले हे मॅजिकल स्टोन आणि हे कोणत्या दगडांमध्ये असलेल्या कोणत्या गुणधर्मामुळे हे दगड असे आवाज करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. याची माहिती मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेलच, पण तुम्हाला जर माहीत असेल का हे आवाज कशामुळे येतात, कोणत्या गुणधर्मामुळे येतात, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटू आपण भाषेत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.